आज पडाळे डॅमला गेलो होतो आणि खूप सुंदर डॅम होतं मित्रांनो, पूर्ण भरलेला डॅम. तिकडे जाऊन मस्त तंदूर बनवायची होती आणि चूल पेटवायची होती. तर मी गेलो आणि चूल पेटवली, मस्त गरम वगैरे झाली, सगळं पेटली. तसंच मी चिकन वगैरे सगळं मॅरिनेट करून आणलेलं घरून आणि एक एक करून सगळं त्याच्यावर टाकलं मस्त. त्याला आता बघा थोडं थोडं होऊन झालं पूर्ण तयार. नंतर मला टिक्का बनवायचा होता. मग इथं सलाई आणलेली मी मस्त, त्याच्यामध्ये आता सलाईमध्ये एक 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 चिकन टाकल्यानंतर इथं मस्त तंदूर करायला ठेवलं. ते सगळं काय झालं मित्रांनो, मस्त सुंदर झालं. तसंच मी ग्रेव्ही बनायला घेतली आणि चिकन ग्रेव्ही बनवायची होती खायला आपल्याला. नंतर मी डॅमच्या आतमध्ये गेलो, खूप मजा येत होती मित्रांनो. ह्या साईडला पूर्ण पाणी भरलेलं, असं झरणे वाहत होते, धबधबे छोटे छोटे, खूप छान होतं. आणि बरेचसे मजा करायचे होते आणि बरेचसे लोक आलेले इथं. मला पण मजा करायची होती म्हणून मी खूप मजा केली. तसंच पाण्याचा आनंद घेतला, बरंच काय होतं मित्रांनो. तसंच हा माझा मेहुणा, तो पण एन्जॉय करत होता, फुल धमाल केली त्यांनी. आणि नंतर आम्ही जेवायला घेतलं मस्त मस्तपैकी मित्रांनो, चिकन ग्रेव्ही आणि भात बनवलेला, खूप मजा आली मित्रांनो. तसंच वरती जायचं होतं, वरती गेल्यानंतर मग वरती बघितलं, वरच्या साईडने खूप पाणी भरलेलं आणि वरच्या साईडने मित्रांनो खालच्या साईडला पाणी वाहून जातं. तसंच खूप सुंदर होतं मित्रांनो. बरेचसे लोक इथे येतात, जेवण घेऊन येतात आणि मस्त रेसिपी वगैरे इथं बनवून खात्यात मित्रांनो. खूप एन्जॉय आली.